नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी खुशखबर. तीन हजार रुपयासोबत महिलांना मिळणार एक गॅस सिलेंडर मोफत. म्हणजे एकाच वेळेस त्यांना अकाउंटमध्ये तीन हजार रुपये मिळू शकतात, त्याचबरोबर एक गॅस सिलेंडर इथे मोफत मिळू शकतो. त्यासाठी काय करावं लागेल? सतरा ऑगस्टपर्यंत बहिणीच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा होणार आहे. त्यासंबंधीची जी फाईल असते, सरकारने सहा हजार कोटीच्या रुपयाच्या फाईलवरती सिग्नेचर केलेली आहे आणि हे सरकार जर पुन्हा सत्तेत आलं तर तुम्हाला ही योजना कायमस्वरूपी सुरू राहील, अशी माहिती आपल्या अर्थमंत्र्यांनी दिलेली आहे. आता मुख्यमंत्री लाडकी बहिणी योजनेतील व उज्ज्वला योजनेतील अंदाजे अडीच कोटी महिलांना दरवर्षी तीन गॅस सिलेंडर मोफत दिले जाणार. त्यासाठी तुम्हाला एकच काम करावं लागेल, ज्या महिला मुख्यमंत्री योजनेअंतर्गत पात्र झालेल्या आहेत, ज्यांचे अर्ज ॲप्रूव्ह झालेले आहेत, अशा महिलांना मोफत सिलेंडर सिलेंडर इथे मिळू शकतो. त्यांना फक्त गॅस कनेक्शन आपल्या नावावरती असणं गरजेचं आहे आणि गॅस ऑफिसमध्ये जाऊन ई के वाय सी करणं गरजेचं आहे. जर तुमच्या ह्या दोन गोष्टी पूर्ण असेल तर तुम्हाला इथे तीन हजार रुपयासोबत तर गॅस सिलेंडर पण मोफत मिळू शकतो, अशी माहिती शासनाने दिली आहे.